श्री स्वामी समर्थ. भक्त हो, तुमच्या देखील मनामध्ये हा प्रश्न निर्माण झाला आहे का, खरा सद्गुरू कोण आणि त्यांना कसे ओळखावे? तर तुमच्या प्रश्नांची उत्तर आज मी अगदी थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. खरा सद्गुरू कधीही केवळ पुस्तकातील किंवा ऐकलेल्या गोष्टी सांगत नाही, तर ते स्वतः अनुभवलेल्या गेलेल्या तत्त्वज्ञानाचा उपदेश करतात. त्यांचे आचरण आणि वाणी यामध्ये एक संधता असते. ते सांगतात ते स्वतः जगतात. अहंकार, मोह, लोभ यापासून ते मुक्त असतात आणि त्यांच्या वाणीला विशेष अशी शक्ती असते. खरा सद्गुरू शिष्याला त्यांच्या आध्यात्मिक मार्गावर चालण्यासाठी प्रयत्न करत असतात, परावलंबी बनवत नाही. ते त्या त्यांच्या शिष्यांच्या विचारशक्तीला चालना देण्यात आणि स्वतःची अनुभूती घेण्यास प्रवृत्त करत असतात. ते कधीही चमत्कार दाखवून लोकांना आकर्षित करत नाहीत, तर त्यांना स्वबळावर प्रगती करायला शिकवत असतात. तसेच भक्त हो, खऱ्या सद्गुरूंच्या सहवासात आपण जेव्हा जात असतो तेव्हा तिथे गेल्यावर मन शांत होते, विनाकारण चिंता मनामध्ये राहत नाही. त्यांच्यासोबत संवाद साधताना समाधान मिळत असते, अनावश्यक प्रश्न कमी होत असतात. त्यांचे शब्द आणि शिकवण लोकांना उच्च आध्यात्मिक ऊर्जेने भरून टाकत असते. खरा सद्गुरू कोणत्याही कर्मकांडात अडकत नाही, तर सत्य आणि आत्मसाक्षात्कार यावर भर देत असतो. ते कोणत्याही एका संप्रदायाशी किंवा जातीधर्माशी बांधील नसतात. त्यांच्या शिकवणुकीत सर्वसमावेशकता आणि प्रत्येक व्यक्तीच्या आत्मज्ञानाचा मार्ग सापडेल अशी व्यापकता असते. स्वामी भक्त हो, आज मी तुम्हाला खरा सद्गुरू कसा असतो, त्यांना कसे ओळखावे याची माहिती थोडक्यात अगदी प्रयत्न केला आहे. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण वाटला असेल. धन्यवाद.